पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी साधला मन की बातच्या एकशे सव्वीसाव्या भागातून देशवासियांसोबत संवाद. शहीद भगतसिंग आणि लता मंगेशकर यांच्या जयंतीनिमित्त केलं अभिवादन. महिला शक्तीचं महत्त्व अधोरेखित करत नाविका सागर परिक्रमा करणाऱ्या दिलना आणि रूपा या धाडसी महिला अधिकाऱ्यांसोबत पंतप्रधानांनी साधला संवाद. देशातल्या सांस्कृतिक उत्सवांना जागतिक स्तरावर ओळख मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याची पंतप्रधानांची माहिती. येत्या दोन ऑक्टोबरला खादीची कोणती ना कोणती वस्तू खरेदी करण्याचं पंतप्रधानांचं भारतीयांना आवाहन. या दसऱ्याला शंभरावा स्थापना दिन साजरा करणार असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या राष्ट्रसेवा कार्याचं महत्त्व पंतप्रधानांनी केलं अधोरेखित. कट्टरतावाद, असहिष्णुता, हिंसा आणि भय यांचा समावेश असलेल्या दहशतवादाविरुद्धच्या लढ्याला भारताचं विशेष प्राधान्य असल्याचं परराष्ट्रमंत्री डॉक्टर जयशंकर यांचं संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत प्रतिपादन. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत भारताच्या स्थायी सदस्यत्वाला असलेल्या पाठिंब्याचा रशियाचा पुनरुच्चार. तामिळनाडूमधल्या करूर इथं एका रॅलीदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीतल्या मृतांची संख्या एकोणचाळीसवर, राष्ट्रपती आणि पंतप्रधानांकडून दुःख व्यक्त. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यांसह सोलापूरच्या मदतकार्याचा घेतला आढावा. अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष हानी झालेल्या भागांमध्ये राहून काम करण्याच्या दिल्या सूचना. राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड तसंच नाशिक घाट आणि पुणे घाट परिसरासाठी रेड अलर्ट, तर कोकण, नाशिक आणि सातारा कोल्हापूर घाट परिसरासाठी ऑरेंज अलर्ट जारी. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यात आज भारत पाकिस्तान लढत. एक्केचाळीस वर्षांनंतर पहिल्यांदाच या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दोन्ही संघ आमनेसामने. आणि शारदीय नवरात्रोत्सवातल्या दुर्गापूजा उत्सवाचा आजपासून देशभरात प्रारंभ. पश्चिम बंगालबरोबरच राज्यातही मुंबईसह विविध भागांमध्ये होणार आयोजन. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी अमेय रानडे.